Hello everyone, welcome to the Ho'oponopono challenge. सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी असा अनुभवला आहे का की पैशाबद्दल तुमच्या मनात जे गैरसमज आहेत किंवा ज्या भावना आहेत किंवा तुमच्याबरोबर असं कधी घडलं आहे की तुम्ही कधी कुणाला पैसे देता आणि ते तुम्हाला माघारी मिळतच नाही? तर कधी हा विचार केला आहे का की ते पैसे आपल्याला का परत मिळत नसतील? तुम्हाला तर माहीतच असेल की आपण म्हणजे मिडल क्लास बऱ्यापैकी माणसं आपल्या भारतात आहेत आणि एखाद्याला पैसे जर द्यायचे म्हटलं तर ते पैसे त्याला त्या टायमिंगला माघारी मिळणे पण गरजेचे असते. कारण कोणी आपल्यात असं नाही की ज्याला पैशाची गरज नाही किंवा ज्याच्याकडे खूप पैसे आहेत जे की तो सर्वांमध्ये वाटू शकतो आणि पुन्हा नाही मिळले तरी त्याला काही फरक पडत नाही. तर तुम्हाला असा अनुभव कधी आला आहे का की तुम्ही एखाद्याला पैसे दिले आहेत आणि तो तुम्हाला माघारी देत नाही? तर कधी तुमच्या डोक्यात असं आलं आहे का की तुम्ही त्याला पैसे देताना असा विचार करत असाल की हा माघारी देईल का पैसे मला, ह्या तारखेपर्यंत देईल का, हा फसवेल का मला, असे बरेच काही विचार तुमच्या डोक्यात झाला असेल. तर देतानाच तुमच्या मनात असे विचार असतील तर युनिवर्स तेच ऐकणार नाही. युनिवर्स नेहमीच तथास्तु म्हणते आपल्याला. तर आपण अशा गोष्टी देताना म्हटलो की पैसे मिळणार नाही का, हा फसवेल मला, बऱ्याच काही गोष्टी आपण बोलून जातो देताना किंवा आपल्या मनात असतात, आपण बोलत नाही पण आपल्या मनात असतात. पण हे युनिवर्सला सर्व कळतं आणि बऱ्याचदा 90% लोकांना तर माणसे फसवतातच. अगदीच जवळची माणसे असतील तरी पण फसवतात ते माणसे. तर नेहमी इथून पुढे कोणालाही पैसे देताना एकतर तुम्हाला द्यायचे नसतील तर डायरेक्ट नाही सांगा, आणि जर द्यायचे असतील तर मनात असा विचार आणू नका की तो माघारी देईल का, किंवा देतानाच असा विचार करा की त्याने ते पैसे तुम्हाला माघारी वेळेवर परत केले आहेत आणि तुमचे संबंध पण चांगले राहिले आहेत. तर ही होती आजची एक टिप तुमच्यासाठी की आपण जशी एनर्जी रिलीज करतो तसंच आपल्याला रिप्लाय मिळतो युनिवर्सकडून. तर आजच्या Ho'oponoponoला सुरुवात करूया. सगळ्यांनी डोळे बंद करा, खांदे रिलॅक्स, चेहऱ्यावरती एक मस्त अशी स्माईल ठेवा. सगळ्यांनी आपल्या मनात जे काही ताणतणाव आहेत कामाबद्दल, पैशाबद्दल, नात्यांबद्दल, ते सर्व आपल्या मनामध्ये आणा आणि म्हणा माझ्यासोबत, मी माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतो. मी कबूल करतो की ज्या काही वाईट गोष्टी, वाईट घटना, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव मला आले आहेत त्या सर्वांना मी जबाबदार आहे. आणि जर मी जबाबदार आहे तर बदल हा माझ्यात गरजेचा आहे. माझे विचार माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, माझ्या भावना माझ्या कंट्रोलमध्ये आहेत. सगळ्यांनी एक मोठा श्वास घ्या, नाकातून रिलीज.
पुन्हा एकदा मोठा श्वास घ्या, नाकातून release. Take a deep breath, नाकातून रिलीज. आता ज्या आपल्या मनात भावना आहेत त्या सर्व भावनांसाठी आपण Ho'oponopono करणार आहे आणि त्या भावना आपल्या मनातून रिलीज करून टाकणार आहे. तर तुम्ही सर्व तयार आहात Ho'oponoponoचे हे चार स्टेटमेंट माझ्यासोबत म्हणण्यासाठी. या चार स्टेटमेंटचा अर्थ आहे I am sorry. I am sorry आपण म्हणतोय की ज्या काही वाईट गोष्टी, वाईट घटना आपल्या आयुष्यात घडल्या आहेत त्यांनी आपण स्वतःलाच त्रास करून घेतला, त्यासाठी आपण म्हणतोय I am sorry. Please forgive me आपण म्हणतोय की जे काही घटना आपल्यासोबत घडल्या त्यामुळे आपण स्वतःलाच त्रास करून घेतला आणि आपले विचार, आपल्या भावना पैशासाठी, नात्यांसाठी आणि माणसांसाठी बदलल्या, त्यासाठी आपण म्हणतोय प्लीज फॉरगिव्ह मी. Thank you आपण म्हणतोय की या सर्व वाईट घटना घडत असतानासुद्धा बऱ्याच काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, त्या गोष्टींसाठी आपण या युनिवर्सला, या परमेश्वराला धन्यवाद म्हणतोय, thank you म्हणतोय, स्वतःला धन्यवाद म्हणतोय. I love you आपण म्हणतोय स्वतःला की या सर्व गोष्टी घडत असतानासुद्धा आपण इतके छान आणि मस्त राहतो, यासाठी आपण म्हणतोय I love you. तर माझ्यासोबत रिपीट करा हे Ho'oponoponoचे चार स्टेटमेंट. आपण हे स्टेटमेंट 108 वेळा म्हणणार आहोत. स्टेटमेंट म्हणताना फक्त या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपले डोळे बंद पाहिजेत, चेहऱ्यावरती आड्या नाहीत पाहिजेत, चेहऱ्यावरती एक मस्त अशी स्माईल पाहिजे आणि आपले पाठीचा कणा हा सरळ असला पाहिजे, कारण पाठीचा कणा हा आपला अँटीना आहे युनिवर्सशी कनेक्ट होण्यासाठी. तर रिपीट करा माझ्याबरोबर. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me.
Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. पैशाबद्दल जे काही नकारात्मक विचार असतील तर त्यासाठी त्याला विचारात घेऊन म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. ज्या व्यक्तीचा विचार करून किंवा ज्या व्यक्तीमुळे त्रास होतोय त्या व्यक्तीचा विचार करून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. चेहऱ्यावरती स्माईल ठेवून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. शरीराच्या कोणत्या भागात दुखत असेल, त्रास होत असेल तर त्या भागाला स्पर्श करून म्हणा, I am sorry, please forgive me.
Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. कामाच्या ठिकाणी काही स्ट्रेस होत असेल, काही त्रास होत असेल, कोणी त्रास देत असेल किंवा ऑफिस पॉलिटिक्समुळे कंटाळले असताल तर त्या सगळ्यांना मनात ठेवून म्हणा, I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. सगळ्यांनी एक मोठा दीर्घ श्वास घ्या, होल्ड करा, नाकातून रिलीज. सगळ्यांनी आता असं इमॅजिन करायचं आहे की आपल्या दोन्ही हात हे मॅग्नेट आहेत आणि आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता ते खेचत आहेत. सगळ्यांनी आपले हात छातीवर ठेवायचे आहेत आणि हे हात आपल्या शरीरातील सगळी नकारात्मकता खेचून घेत आहेत. सगळ्यांनी आपले हात हाताला रब करायचे आहेत आणि माझ्या मागे म्हणायचे आहेत, मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता नष्ट करत आहे. मी हेल्दी आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी प्रेमात आहे, मी सुखात आहे, मी आनंदात आहे, मी मजेत आहे, मी नशीबवान आहे, मी पॉझिटिव्ह आहे, मी कॉन्फिडंट आहे, मी यशस्वी आहे, मी अमीर आहे, मी पैशाचं मॅग्नेट आहे, मी कृतज्ञ आहे, मी जादुई आहे, मी डिसिप्लिन आहे, मी फोकस आहे, मी ॲक्शन टेकर आहे, मी डिसिजन मेकर आहे, मी योग्य आहे आणि मीच सर्व काय आहे. सगळ्यांनी आपले हात डोक्यावर, चेहऱ्यावर, मस्तकावर लावून आपला एक हात हृदयावरती ठेवून म्हणायचे आहे की मी या विश्वाच्या ताकदमध्ये ही सगळी नकारात्मकता रिलीज केली आहे. मला आता शांत, हलका आणि पॉझिटिव्ह फील होत आहे. माझं शरीर, माझं मन आणि माझा आत्मा हे सर्व माझे ऐकतात. माझी रोगप्रतिकारशक्ती मजबूत झाली आहे. माझे शरीर लवचिक आणि तंदुरुस्त झाले आहे. माझ्या घरचे मला समजून घेतात, माझी रिस्पेक्ट करतात, मला गरज असेल तेव्हा माझी साथ देतात. मी खूप खुश आहे. मी खूप खुश आहे की माझ्याकडे एक असा परिवार आहे ज्या परिवारामुळे मी आनंदी राहू शकतो. युनिवर्सचा आभारी आहे. ज्या सर्व काही गोष्टी माझ्याकडे आहेत त्या सर्व गोष्टींसाठी मी युनिवर्सचा आभारी आहे. जे काही घरात आहेत, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत, पिण्याच्या तांब्यापासून ते सर्व काही गोष्टी, कार, गाडी, सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी ह्या युनिवर्समुळे आपल्याला मिळाल्या आहेत. त्या युनिवर्सचे आपण धन्यवाद केलेच पाहिजे. माझ्या कामाच्या ठिकाणी माझी नवीन ओळख निर्माण झाली आहे. कोणतेही काम करणं मला अगदी सोपं जात आहे. माझ्यातील इच्छाशक्तीमुळे मी कोणत्याही आव्हानाला सहज तोंड देऊ शकतो आणि त्यातून यशस्वीरित्या बाहेर पडू शकतो. पैसा कमवणं अगदी सोपं झालं आहे. माझ्या खिशात, माझ्या बँकेत गरजेपेक्षा जास्तच पैसे असतात नेहमी. माझ्या कामाबद्दल मला योग्य पेमेंट भेटते. मला योग्य वेळी योग्य लोक भेटतात जे माझी मदत करायला नेहमीच तयार असतात. माझे विचार, माझ्या भावना माझ्या कंट्रोलमध्ये आहेत. माझे शरीर निरोगी व रोगमुक्त आहे. प्रत्येक श्वास जो मी आत घेतो त्या श्वासाबरोबर मी पॉझिटिव्हिटी आत घेतो आणि प्रत्येक श्वास जो मी रिलीज करतो त्या श्वासाबरोबर मी निगेटिव्हिटी रिलीज करतो. माझं लक्ष त्या श्वासावर असो किंवा नसो, या क्रिया कायमस्वरूपी घडतच राहतात. एक मोठा दीर्घ श्वास नाकातून रिलीज. सगळ्यांनी हाताला हात रब करा, चेहऱ्याला, डोळ्याला, मस्तकाला लावा. एक मोठा दीर्घ श्वास घेऊन हळूच आपल्या डोळ्यात. कसं वाटतंय मित्रांनो? थोडी तरी रिलीज झाली असेल की तुमच्यात जी नकारात्मकता आहे ती रिलीज झाली असेल किंवा ती रिलीज व्हायला मदत होईल. हे जर तुम्ही कंटिन्युअस केले तर ही नकारात्मकता रिलीज व्हायला तुम्हाला मदत होईल. आणि तुम्हाला जर हवं असेल की आपण हे रोज Ho'oponopono करावे तर कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण रोज म्हणजे आपण जो टायमिंग ठरवूया त्या टायमिंगनुसार मी लाईव्ह येत जाईल आणि आपण हे प्रोग्राम करत जाऊया.
कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटले आणि कोणाला जर निगेटिव्हिटी रिलीज व्हायला मदत झाली असेल तर नक्की सांगा. Thank you.